नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मी सिद्धार्थ आढाव. आज अहमदनगर छावणी परिषद या ठिकाणी अहमदनगर छावणी परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री पवारसाहेब यांची भेट घेऊन आम्ही या विषयावर चर्चा केली की छावणी परिषदमध्ये ज्या निविदा निघल्या जातात, म्हणजे विविध कामांच्या ज्या निविदा निघल्या जातात त्या मग ई निविदा देखील असोत, तर या निविदांची छावणी परिषदच्या नाका घालून, यांच्या नाका घालून या निविदांची दलाली केली जाते. म्हणजेच काय की ज्यांच्या टॅबलावरून या निविदा निघतात ते त्यांचे निकटवर्तीय जे लोक आहेत त्यांनाच त्या निविदा मिळवून देण्याचं काम अत्यंत चतुराईने गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत. पण हा जो काही चाललेला जो गोंधळ कारभार आहे, हा जो भोंगळ कारभार आहे, हा जो मोठा स्कॅम, हा खूप मोठा स्कॅम आहे आणि भरपूर वर्षापासून हा स्कॅम चालू आहे की हा अधिकारी त्याच्या निकटवर्तीय लोकांना हे ज्या निविदा आहेत, हे जे टेंडरचे काम आहेत, हा त्यांनाच मिळवून देतो. आणि हे सारे छावणी परिषदमधले जेवढे इथले जेवढे अधिकारी आहेत, इथले कर्मचारी आहेत, या साऱ्यांना माहिती की हा अधिकारी कोण आहे, याचे जे दोन पंटर आहेत ते दोन पंटर कोण आहेत, कोणत्या दोन पंटर लोकांनाच निविदा मिळतात. आणि आपण पाहिलं असेल की भरपूर जे काही अधिकारी असतात जे निविदा काढतात इतर कुठल्याही कार्यालयातले, की जे टॅबला खालून पैसे घेतात, तरी टॅबला खालून पैसे घेणारी जमातीला यांनी तोंडावर चापट मारली त्यांच्या. हे टॅबला खालून पैसे न घेता हे अप्रत्यक्षरित्या त्या निविदांमध्ये भागीदार असतात आणि समान भागीदार असतात, म्हणजेच काय की पार्टनर असतात. तर अशा पद्धतीने यांनी भरपूर काही असा पैसा जमवलेला आहे, भरपूर पैसा कमवलेला आहे, यांची खूप मोठी अशी प्रॉपर्टी आहे. आणि असा जो अधिकारी आहे तर ह्या अधिकाऱ्याला भोंगळ करण्याचं काम या ठिकाणी मी सिद्धार्थ कृष्ण आढाव येत्या 10 ते 15 दिवसानंतर पुराव्यासहित ह्या अधिकाऱ्याला भोंगळ करणार. याचे जे काही हे भोंगळ कारभार आहेत हे सर्व भोंगळ कारभार उघडकीस आणून याला या छावणी परिषदेला लागलेली ही जी कीड आहे ही कीड लवकर इथून निघली पाहिजे आणि काढली पाहिजे की ज्यामुळे छावणी परिषद, अहमदनगर छावणी परिषद बदनाम होऊ नये. आणि जे काही त्यांचा या या कीडमुळं जे काही इथला वातावरण दूषित झालेलं आहे, हे दूषित झालेलं वातावरण लवकरच आम्ही शुद्ध करू अशी संबंध भिंगारवासियांना मी ग्वाही देतो आणि इथेच थांबतो.